जे लोडिंग चाललं आहे हे अठरा एक दोन हजार पंचवीसचं कागदी लिंबू, साई सरबती लिंबू म्हणतात त्याला. दीड वर्षाचं रोप, श्री बाबासाहेब रंगनाथ शिंदे, मुक्काम पोस्ट हिंगणगाव बुद्रुक, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आता हे शेतकरी बंधूंनी जी रोपं घेतलेली आहेत ही दीड वर्षाची रोपं आहेत. साल पातळ, रस भरपूर, घसाने लिंबू. आणि लिंबू जर म्हटलं तर लावल्यापासून आपल्याला वर्षभर उत्पादन देणारी जात. त्याचबरोबर लागवड अंतर पंधरा बाय पंधरा, एकरामध्ये दोनशे रोपं. रोपं लावल्यापासून आपल्याला दीड ते दोन वर्षात फळधारणा चालू होते आणि वर्षभर लिंबू असतात. जो लिंबू एक्सपोर्टला चालतो. तर अशा प्रकारचे हे लिंबूचं लोडिंग बघू शकतो आपण. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळे भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना या सर्व योजनासाठी अनुदानाला बिल मिळतं. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. महाराष्ट्रात आपली बरीच लागवड आहे. आता कागदी लिंबू म्हणजे साई सरबती लिंबू म्हणजे साल पातळ, रस भरपूर, घसाने लिंबू लागतात, वर्षभर उत्पादन देणारी जात. आता ही जी रोपं आहेत ह्याचं लागवड अंतर ज्यावेळी आपण पंधरा बाय पंधरा घेतो त्यावेळी एकरामध्ये दोनशे रोपं बसतात आणि मध्ये आपल्याला आंतरपिकं जी तीन महिन्याला निघणार आहेत, भुईमुंग असेल, सोयाबीन असेल, मूग, मटकी अशा प्रकारची सर्व पिकं आपल्याला लहान स्टेजला घेता येतात. आणि त्यानंतर ज्यावेळी आपण दीड ते दोन वर्षांनी ह्या झाडाला चांगली फळधारणा धरू शकतो. आता फळधारणा ज्यावेळी धरायची आहे त्यावेळी झाडाला ताण देणं गरजेचं आहे. ताण म्हणजे लिंबूला शेंडी कट करणे, पाणी बंद करणे. त्याचबरोबर असं केल्यामुळे लिंबूला ताण चांगला बसतो. पानगळ झाल्यानंतर आपण त्याला बूम फ्लावरची फवारणी घ्यायची आहे. आपल्याला नियोजन दिलं जातं आहे, त्या पद्धतीने फॉलो करत गेलं की बाग डेव्हलप होते आणि आपल्याला वर्षभर उत्पादन मिळतं. आता महाराष्ट्रात आपली जी लागवड आहे, सांगोल्यामध्ये बंडू गमे म्हणून आहेत, त्यांची लागवड आहे, उत्पादन चालू झालेलं आहे. साहेबांना मी दीड वर्षाची रोपं दिली होती. त्याचबरोबर लिंबूची लागवड आपली बीड, बार्शी, बार्शीमध्ये जास्त लागवड आहे. बीडमध्ये, उजनीमध्ये, लातूर, आष्टी, जामखेड ह्या भागात आपल्या लागवडी आहेत. अगदी नाशिकमध्ये, त्याचबरोबर आता संभाजीनगरला कन्नडमध्ये पण लागवड आहेत, जटवाडामध्ये पण लागवड आहेत. तर अशा प्रकारे सर्व महाराष्ट्रात लागवडी झालीत आणि रोपं लागवड होऊन उत्पादन चालू झालेलं आहे. तर अशा प्रकारचं जे नियोजन आहे हे बघू शकतो आपण. ही जी रोपं आहेत ही रोपं दीड वर्षाची तीन किलोच्या बॅगमधले आहेत. ही रोपं आपल्याला एकशे दहा रुपयानं पोच होतात. नर्सरी शासन मान्य असल्यामुळं भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना या सर्व योजनासाठी अनुदान घेऊ शकतो. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. दीड वर्षाचं रोप लावल्यापासून दोन वर्षात चांगलं उत्पादन, सरासरी झाडाला त्यावेळी दीडशे ते दोनशे फळं येतात. अगदी सातव्या वर्षी एका झाडाला आपल्याला हजार ते बाराशे रोपं. त्याचबरोबर दहाव्या वर्षी तीन ते साडेतीन हजार लिंबू येतात आणि झाडाचं आयुष्यमान आहे ते बावीस ते पंचवीस वर्ष आहे. म्हणून शेतकरी बंधूंनी लागवड करताना कागदी लिंबू म्हणजे साई सरबती लिंबू, साल पातळ, रस भरपूर, कागदी म्हणजे पेपर साल, त्यामुळं हा जो लिंबू आहे हा दिसायला पण ग्लिजिंग चांगला आहे, रस पण भरपूर आहे, लिंबू एक्सपोर्टला चालतो, कमी पाण्यामध्ये येणारं पीक, त्याचबरोबर कमी मेहनतीचं पीक असल्यामुळे अगदी कोल्हापूर जिल्ह्यात वडिंग्यामध्ये पण आपली लिंबूची लागवड आहे, त्याचबरोबर हुपरीमध्ये पण आहे. तसेच महाराष्ट्रात आपल्या लिंबूच्या लागवडीचं जर क्षेत्र म्हणलं तर दहा हजार हेक्टरवरती लागवड आहे. आता जे लोडिंग चाललेलं आहे हे हिंगणगावसाठी. महाराष्ट्रात अशी सर्व ठिकाणी आपली रोपं घरपोच येतात. खात्रीची रोप असल्यामुळे सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर आपल्याकडे जी रोपं मिळतात कमी पाण्यामध्ये आवळा असेल, एन एस सेवन, नरेंद्र चार, नरेंद्र सात, पांढरी जांभळ असेल, सफेद जांभळ असेल, तसेच पेरूमध्ये Taiwan pink, Lucknow, V N R, Allahabad Safeda, जी विलास, त्याचबरोबर गुजरात रेड डायमंड अशी सर्व रोपं मिळतात. तसेच आपल्याकडे केशर आंबा असेल, व्हरायटीमध्ये दशेरी, लंगडा, तोतापुरी, रत्ना, सिंधू, आम्रपाली, बेनिशिन अशी सर्व रोपं मिळतात. अगदी पाच वर्षापर्यंत आपल्याकडे सर्व रोपं मिळत असल्यामुळे खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर योग्य सल्ला व मार्गदर्शन यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. असे घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनललाही सबस्क्राईब करा, व्हिडिओलाही लाईक करा, जेणेकरून आपल्याला माझ्या रोजच्या ज्या गाड्या लोडिंग होत असतात त्याचं अपडेट असतं. आता त्याविरुद्ध हे कलमी लिंबूचं रोप बघू शकतो, हे गुटी कलम केलेलं असतं. अशा प्रकारचे याला मार्केट लिंबू म्हणतात. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी ताण देण्यासारख्या नाहीत त्यामुळे लिंबू जर त्यांना लागवड करायची असेल तर त्यांना मी सजेस्ट हा कलमी लिंबू करत असतो. आणि त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी मारहाण असतील त्यांनी कागदी लिंबूला प्राधान्य द्यायचं आहे, कारण निचरा झाला की झाडाला उत्पादन चांगलं येतं. अशा प्रकारचं नियोजन व सल्ला मिळण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. बघू शकतो आपण दीड वर्षाचा कागदी लिंबूचं रोप लोडिंग चालू आहे हिंगणगावसाठी. शिंदेसाहेब म्हणून आहेत. अशा प्रकारचं ही रोपं बघू शकतो, एकदम फ्रेश रोपं. महाराष्ट्रात सर्वात मोठी नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. वार्षिक उलाढाल चाळीस कोटीच्या घरात आहे. अडीचशे कामगार आहेत. अगदी पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे आहेत. आज देशातली नंबर एकची नर्सरी बनलेली आहे. आणि फोन केल्यानंतर, ऑर्डर केल्यानंतर आपल्याला अगदी बारा तासात रोपं महाराष्ट्रात घरपोच होणारी ही एकमेव मोठी नर्सरी अशी आहे की त्या भागामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी अशा लागवडी आहेत. आता उत्पादन चालू असलेले शेतकरी किनीवाडीमध्ये माळी म्हणून आहेत, सांगोल्यामध्ये चौगले वस्तीवरती गमे म्हणून आहेत, बंडू गमे. त्याचबरोबर चांगलं क्षेत्र बागायतमध्ये ज्या लागवडी आहेत ह्या सर्व महाराष्ट्रभर आहेत. आणि लिंबू जर म्हटलं तर चांगलं उत्पादन देणारी खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.
घ्या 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 जरा घ्या मोरे काढा तुम्ही पण जरा काढा जरा चांगली चांगली काढा जरा ह्या साईडची काढा या इकडे एक जण या इकडे.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. हे रोप आपल्याला बुकिंगनंतर घरपोच येतं. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.